लोकांनी निवडून दिलेले बहुमतातले मुख्यमंत्री, मग केजरीवाल असतील, हेमंत सोरेन असतील, त्यांना ज्या पद्धतीनं अटक करून तुरुंगात टाकलं, अनेक मंत्र्यांना तुरुंगात टाकलं, आमदारांना तुरुंगात टाकलं, याच्याविषयी आपलं काय मत आहे?
ह्यालाच तर हुकुमशाही म्हणतात.
हां,
आणि आपल्या मुलाखतीच्या सुरुवातीला जे म्हटलं की महाभारतामध्ये लोकशाहीचं वस्त्रहरण होतंय, ते हेच लोकांनी निवडून दिलेला मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जो दिल्लीमध्ये उत्तम काम करत होता, दोन्ही वेळेला त्यांनी भाजपासारख्या जगातल्याने पूर्ण आकाशगंगेतल्या सगळ्यात मोठ्या पक्षाला धोबीपछाड टाकला. किती सत्तर पैकी त्यांचे दोन पाच लोक निवडून आले असतील तर असतील.
हम्म.
हेमंत सोरेनसारख्या एखाद्या आदिवासी नेत्याने भाजपला धोबीपछाड टाकला, त्यांना तुम्ही जमिनीवरती हरू नाही शकत. आणि आज सुद्धा माझ्या साध्या साध्या शिवसैनिकांना ज्या पद्धतीने छळतायत, जसं मी काल नव्या मुंबईत गेलो तिथले माझा मडवी साधा शिवसैनिक, म्हणजे त्यांना तुम्ही आत टाकताय. आणि ज्यांच्यावरती तुम्ही आरोप केले होते, इक्बाल मिर्चीवर व्यवहार केला, सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला, आदर्शचा घोटाळा केला, यांना तुम्ही पक्षात घेऊन मानाची स्थानं देतायत, उमेदवार केलेत.
उमेदवार केलाय, लोकसभेचे उमेदवार दिले आहेत.
मग त्याच्यानंतर ज्याच्या प्रचाराला मोदी गेले होते आणि ह्याला मत म्हणजे मला मत, तो प्रज्वल रेवण्णा ज्याच्यावरती बलात्काराच्या अनेक केसेस आहेत, त्याच्या फिल्म्स आहेत, तो पळून जातो आणि साधे माझे शिवसैनिक तुरुंगात टाकतात.
दोन हजार आठशे केसेस आहेत बलात्काराच्या.